नमस्कार, Minal's Recipes तुमचं मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की बाजारात सगळीकडे हिरव्यागार कैऱ्या दिसू लागतात आणि कैरी खाण्याचा मोह काही आपल्याला आवरत नाही. म्हणूनच मी आज तुमच्यासाठी एक कैरीची रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे कैरीची चटणी. चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कैरीच्या चटणीसाठी इथे एक मोठ्या आकाराची कैरी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहे. ती आता आपण मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेऊयात. आता इथे कैरीचे मोठे मोठे तुकडे करून तयार आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कापलेली कैरी घ्यायची आहे. जेवढी कैरी त्याचं निम्मं आपल्याला इथे ओलं खोबरं घ्यायचं आहे. सोबतच 2 चमचे भाजकी डाळ, हिरवी मिरची, जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरच्या घालू शकता. 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, कोथिंबीर, 1 चमचा साखर आणि चवीप्रमाणे मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर तुम्ही 2 ते 3 चमचे पाणी घालून हे वाटू शकता. आता ही चटणी वाटून तयार आहे. याची चव आंबट, गोड, तिखट अशी अप्रतिम आपल्याला लागणार आहे. याची चव अजून वाढण्यासाठी आपण यावर एक फोडणी ओतणार आहोत. त्यासाठी इथे फोडणी पात्रामध्ये तेल गरम केलं आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की गॅस बंद करून यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि सोबतच पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता ही गरमागरम फोडणी आपल्याला तयार चटणीवर ओतायची आहे आणि लगेचच त्यावर झाकण ठेवायचे आहे. याने काय होईल, फोडणीचा स्वाद त्या चटणीमध्ये मुरेल आणि चटणीची चव अप्रतिम लागेल. अशी ही आंबट गोड चवीची चटपटीत अशी कैरीची चटणी तयार आहे. तुम्ही ही चटणी चपाती, रोटी, भाकरी, वरण भात कशाही सोबत खाऊ शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद. Bye bye.